Aditya Thackeray घेणार राज्यपालांची भेट. राज्यात सुरू असलेल्या परीक्षांच्या प्रश्नावर आता राज्यपालांचे लक्ष वेधणार आहे. Aditya Thackeray राज्यपालांची भेट घेणार आहेत. राज्यामध्ये सीईटी परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या आहेत आणि या सर्व बाब घेऊन आता राज्यपालांकडे जाणार आहे, राज्यपालांचे लक्ष वेधणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. महेंद्र, आदित्य हे राज्यपालांची भेट घेणार आहेत, किती वाजता भेट होणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, काल Aditya Thackeray यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यात एम एच सीईटी परीक्षांमध्ये जो गोंधळ झाला होता त्याबद्दल काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यामध्ये फेरपरीक्षा नको, पारदर्शकता हवी, विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्तरपत्रिका हव्या आहेत, विद्यार्थ्यांना त्यांचे मार्क्स आणि टॉपर्स जाणून घ्यायचे आहेत. या संदर्भात या पत्रकार परिषदेत त्यांनी जे काय आरोप होते ते आरोप केले आहेत आणि हे सर्व जे आहे ते आपल्या पत्रकार परिषदेत मांडलं होतं. पण पेपर कोणी सेट केले असाही प्रश्न त्यांनी केला होता. या अनागोंदी कारभारासाठी आयुक्तांना निलंबित का करू नये, पर्सेंटाईल जे कसे ठरवले जातात किंवा मार्क्स का सांगितले जात नाही, उत्तरपत्रिका का खुल्या केल्या जात, मात्र या सगळ्या गोष्टी संदर्भात आज Aditya Thackeray तीन वाजता राज्यपालांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन देणार आहेत आणि या संदर्भात सगळी चौकशी ती करायची मागणी करणार आहेत. नीलम.
धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.